सद्गुरू शेख महंमद महाराज. योगसंग्राम अध्याय दुसरा, ओवी. या चहू शक्तींच्या चारी खाणी, त्या माझी सगुण अवतरे कृपाराणी, तीही खाणीवरे ऐके वचनी सावली कृपेची. या ओवीतून संत शेख महंमद महाराज सांगतात, जारज, अंडज, स्वदेज व उद्बीज या चार शक्तींच्या चार खाणीतून सगुण जीवांची निर्मिती होते. त्या सर्व खाणींवर परमात्मा सारखीच कृपा सावली करतो. स्वप्न सुषुप्ती तुर्या जाण, जागृती सावध करी निजलेपण, हे तव कृपेचे महिमान परियेसी बापा. स्वप्न, सुषुप्ती, तुर्या आणि जागृती या अवस्था निद्रित स्वरूपात जीवाच्या ठिकाणी असतात. त्या संत कृपेने निद्रेतून बाहेर पडतात. हा संत कृपेचा महिमा आहे. राम कृष्ण हरी.